स्वागत आहे Maharashtrian kitchenमध्ये. आज आपण गुळाचा चहा कसा करायचा ते पाहणार आहोत. चहा तरी सर्वांनाच आवडतो. चहा कसा बनवायचा साधी सिंपल रेसिपी आहे, पण मी आज साखरेऐवजी गुळाचा चहा दाखवत आहे. खूप जणांचा गुळाचा चहा फाटतो, तर आपण रेसिपी पाहूयात. अर्धा कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे, कारण मी दोन कप चहा बनवत आहे. पाणी गरम झालं की त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीची पत्ती टाका कुठलीही, आणि तुम्ही किती कडक चहा पिता त्यानुसार टाका. मी दोन कपाला दोन चम्मच टाकले आहे आणि दूध टाकलं आहे एक कपभर. पाण्याचं प्रमाण, दुधाचं प्रमाण तुमच्या ह्याच्याने ठेवा. छान आता उकळी आली आहे. उकळी आलं की मी गुळाचं पावडर वापरलं आहे इथं, तुम्ही कुठलाही गूळ वापरा. आणि मी गुळाची पावडर साखरेसारखीच टाकली आहे, तरी पण आपला चहा फाटला नाही, पाहू शकता तुम्ही. दोन कप चहाला मी दोन चमचे टाकली आहे. आता मी उकळून दाखवते चहा. बिलकुल चहा आपला फाटलेला नाही, पाहू शकता. एकदम साखरेसारखाच बनला आहे आणि चवीला पण खूप छान. आणि ज्यांना चहाची सवय मोडत नाही त्यांनी नक्कीच गुळाचा चहा ट्राय करा. पाहू शकता दिसायला जेवढा अप्रतिम दिसत आहे तेवढी चवही खूप छान झाली होती गुळाची. दोन्ही आपण कप भरून घेऊ आता, पाहू शकता. त्याच्यामुळं गुळाचा चहा हा हेल्दी मानला जातो साखरेच्या चहापेक्षा. शुगरवाल्यांना गोड चहा प्यायची हे झाली तर त्यांनी असं चहा पिऊ शकतात, पाहू शकता. आणि चहासोबत तर बिस्किट झालेच पाहिजेत आपले सर्वांच्या आवडीचे बिस्किट, पाहू शकता. खूप छान झाला होता चहा, तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.